Audio Jungle. Audio Jungle.
प्रथम सर्वांना आता दिवाळी होऊन गेलेली, पण दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा. आणि विशेष म्हणजे सर्व सर्व ग्राहकांनी आमच्याकडे भरघोस अ, भरघोस खरेदी केली, त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचं पहिलं मनापासून आभार. दुसरी गोष्ट, आम्ही सुरुवातीलाच पहिल्यांदाच सोळा वर्षातून पहिल्यांदाच आम्ही लकी ड्रॉ हा ठेवलेला आहे. पुढच्या वर्षी याच्यापेक्षा सुंदर करण्याचा प्रयत्न करू आणि मोठे बक्षिसं ठेवू. असाच प्रतिसाद आम्हाला पुढच्या वर्षी पण किंवा इतर पुढल्या भविष्यात आम्हाला ग्राहकांनी द्यावा अशी सर्वांना विनंती करतो. आणि एक पाच मिनिटात लकी ड्रॉला सुरुवात होईल. धन्यवाद.
या ठिकाणी आपण येतोय ते थापलिंग देवस्थान ट्रस्ट या थापलिंग जे गाव आहे त्या गावाचं जे श्रद्धास्थान आपण सर्वांचं आहे ते थापलिंग देवस्थान आहे. आणि देवस्थानच्या या भव्य प्रांगणामध्ये आपण सुवर्ण कलेक्शन अर्थात शाखा एक आणि दोन यांच्या वतीनं जे दीपावली कालामध्ये खरेदी होती त्या खरेदीवरती आपण या ठिकाणी आता सोडत अर्थात लकी ड्रॉ करतोय. जे या ठिकाणी N S G news आहे ते या ठिकाणी रिपोर्टर सर्व उपस्थित आहेत. हा जो कार्यक्रम आहे तो लाईव्ह आहे. मी तुम्हाला बक्षीस या ठिकाणी सांगून जातोय. जे पहिलं अर्थात एक क्रमांकाचं बक्षीस आहे ते एन के इलेक्ट्रॉनिक स्कूटी आहे. दोन नंबरचं जे बक्षीस आहे ते अर्थात बत्तीस इंची कलर टी व्ही आहे. तीन नंबरचं बक्षीस आहे ते या ठिकाणी रेंजर सायकल आहे. आणि पाच नंबरचे जे बक्षीस आहे ते अर्थात या ठिकाणी जी आपली ट्रॉली बॅग आहे असे एक ते या ठिकाणी आपण पाच बक्षिसाचं वितरण करणार आहोत. पहिलं बघूया आपण आता काही अवधीमध्येच याची सोडत होणार आहे. आणि दरम्यानच्या काळामध्ये जो जो मान्यवर अर्थात जो जो गिराईक ज्यांनी ज्यांनी खरेदी केले अशा खरेदीदारांची या ठिकाणी उपस्थिती लाभली जाते. मी त्या त्या सर्व खरेदीदारांचं सुवर्ण कलेक्शन त्याचप्रमाणे या ठिकाणी N S G news reporter आहेत या सर्वांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत, धन्यवाद या ठिकाणी आहे.
आज थापलिंग या ठिकाणी आपल्या जुन्नर आणि आंबेगाव तालुक्यातील एक वस्त्रदान वस्त्रदानाचं ठिकाण असणारं निमगाव सावा आणि शिंगे पारगाव. खरं जर पाहिलं तर अनेक वर्षाची परंपरा जपत आपल्या जुन्नर तालुक्यातील निमगाव सावा गावामध्ये सुवर्ण कलेक्शन यांनी चांगल्या पद्धतीचा आपला कपड्याचा व्यवसाय त्या ठिकाणी चालू केला.
आणि सातत्यानं ना नफा ना तोटा या तत्वावरती त्यांनी आपला व्यवसाय सुरू केला. छोट्या व्यवसायातून त्यांना चांगलं मोठं योगदान त्या ठिकाणी मिळालं. त्याचप्रमाणे त्यांची दुसरी जी शाखा आहे ती देखील सुवर्ण कलेक्शन शिंगे पारगाव या ठिकाणी सुरू केली. तिला देखील आंबेगाव तालुक्यातील असतील, जुन्नर तालुक्यातील असतील, सर्व ग्रामस्थांचा चांगला त्या ठिकाणी प्रतिसाद मिळाला. आणि हा प्रतिसाद छोटं रोपटं मोठं होत गेलं आणि हे रोपटं मोठं होत असताना आपण दीपावली सणामध्ये आपल्या असणाऱ्या वर्षभरातील ग्राहकांना काहीतरी आपण ग्राहकाचं देणं लागतो म्हणून त्यांनी हा भव्य दिव्य असा लकी ड्रॉचं या ठिकाणी आयोजन केलं आहे. आणि त्या आयोजनामध्ये त्यांनी अनेक प्रकारचे अनेक अशी बक्षिसं त्या ठिकाणी ठेवलेली आहे. बक्षिसं ठेवत असताना त्या ठिकाणी ज्यांचं कुपन त्या ठिकाणी फाडलं आहे ते जरी उपस्थित नसले तरी त्या दोन्ही बंधूंनी दोन्ही शाखांच्या वतीनं ते बक्षीस त्यांना घरपोच दिलं जाईल. त्यांचं मनापासून स्वागत आहे. अशी संकल्पना करणारी एकमेव वस्त्रधारण असन तो सुवर्ण कलेक्शन असन. तर आता आपण सर्वांच्या उपस्थितीमध्ये बरोबर सांगितल्याप्रमाणे चार वाजता आपण या ठिकाणी हा लकी ड्रॉ करणार होतो, परंतु थोडंसं एक पंधरा वीस मिनटं त्या ठिकाणी लेट झालं आहे. या ठिकाणी उपस्थितीची जास्त हे नाही, ऑनलाईन असल्यामुळे उपस्थिती त्या ठिकाणी कमी असली तरी चालते. तर आपण सर्वात प्रथम जे पाच बक्षीस ठेवले ते बक्षीस आपण अशा पद्धतीनं काढणार आहेत. जे ऑनलाईन यूट्यूबमध्ये पाहतात त्यांच्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे की आपण पाच नंबरचं बक्षीस पहिले काढणार आहोत, त्यानंतर चार नंबरचं बक्षीस काढणार आहोत, त्यानंतर तीन नंबरचं, त्यानंतर दोन नंबरचं आणि सगळ्यात शेवटी एक नंबरचं बक्षीस काढणार आहे. अशी ग्राहकांनी त्याची नोंद घ्यावी. पुनश्च एकदा मी जुन्नर आणि आंबेगाव दोन्ही शाखा असणाऱ्या सुवर्ण कलेक्शन, त्यामध्ये आमचे पोपटशेठ पाबळे असतील, त्याचप्रमाणे सुरेश शेठ पाटील असतील, या दोघांचं मी मनापासून स्वागत करतो. आपण केलेल्या शाखा या परिपूर्णतेने आपण त्या ठिकाणी चालवल्यात आणि ग्राहकांची सेवा जपणं हेच आपलं कर्तव्य आहे. हे जपून आपण आज भव्य दिव्य असा लकी ड्रॉ थापलिंग या ठिकाणी देवस्थान या ठिकाणी ठेवला आहे. पुन्हा एकदा मी तुमचं मनापासून स्वागत करतो आणि आपण या ठिकाणी लकी ड्रॉला लगेच सुरुवात करणार आहोत. धन्यवाद.